वाडी निवासी सामाजिक कार्यकर्ते खुशाल सोरते यांची नुकतीच राष्ट्रीय स्तरावरील अमित शहा युथ ब्रिगेडच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड झाली. तशा आशयाचे नियुक्तीपत्र राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर SK शुक्ल यांनी प्रदान केले. खुशाल सोरते यांनी त्यांच्या नियुक्तीबद्दल पक्षाचे राष्ट्रीय नेते अमित शहा युथ ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष SK शुक्ल यांचे आभार व्यक्त केले. खुशाल सोरते यांनी राष्ट्रीय उपाध्यक्षपदाची जबाबदारी मिळाल्याने अमित शहा युथ ब्रिगेडच्या माध्यमातून देशभर पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी कार्य करणार असल्याचे सांगितले. त्यांच्या नियुक्तीबद्दल वाडी परिसरातील अमित हुसनापुरे, जेम्स फ्रान्सिस, शरद इंगळे, विशाल जाधव, वासुदेव आवारे, अरुण तट्टे, मोहन वसुले, रवी अजित, शिवम राजे, चंदन पटले, अनिकेत घरडे, अविनाश मेश्राम, देवराव अखंड, अविनाश गोटेकर, विनय लांजेवार, सुधाकर वानखेडे, रोशन काकडे, दिनेश पिरोदिया, जीवन भाजीखाये आदींनी त्यांचे अभिनंदन केले. तसेच ऑल इंडिया पोलीस टाइम्सच्या वतीने सर्व ऑल इंडिया पोलीस परिवाराच्या वतीने हार्दिक अभिनंदन.